स्वामी जनार्दन भगवान बाबा जनार्दन भगवान म्हणा म्हणा. स्वामी जनार्दन भगवान बाबा जनार्दन भगवान बाबा जनार्दन भगवान बाबा शांतिगिरी भगवान बाबा जनार्दन भगवान स्वामी जनार्दन भगवान. कलशवाल्यांनी कलश डोक्यावर घेऊन उभं राहायचं आहे. कलशवाल्यांनी डोक्यावर कलश घेऊन उभं राहायचं आहे. दोन सुवासिनी आरतीचं ताट त्यांच्या हातात आहे, त्यांनी त्यांचं पूजन करायचं आहे. बापू त्याच्यात नाणं टाकायचे त्यांच्या कलशामध्ये, प्रसाद द्यायचा आहे. लगेच आपण जपाला या ठिकाणी शुभारंभ करू आणि लगेच पाण्यावर अनुष्ठान करणारे जे समोर आलेले आहेत त्यांच्या शुभ हस्ते आपण आज मौन व्रताचा शुभारंभ या ठिकाणी करतोय. ओम जनार्दनाय नमः. अनुष्ठानार्थी आता तुम्हाला इथून पुढे ओम नमः पार्वती पते हर हर महादेव आम्ही म्हटल्यानंतर तुम्ही त्र्यंबकेश्वराचा जय जयकार करायचा आहे, नंतर बाबाजींचा जय जयकार करायचा आहे, नंतर तुम्हाला मौन राहणार आहे. आता पोटभर बोलून घ्यायचंय, पोटभर बाबांचा जप करायचा आहे. ओम जनार्दनाय नमः, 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 ओम जनार्दनाय नमः. निष्काम ओम नमः पार्वती पते हर हर महादेव त्र्यंबकेश्वर. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज की, भली की जय.
भीमाशंकर भगवान की.
आता फक्त बाबाजींचा दो दोनदा जय जयकार कर, फक्त अनुष्ठानार्थी फक्त बाबाजींचा जय जयकार. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु निष्काम कर्मयोगी शिवयोगी गुरु जनार्दन स्वामी महाराज. आता तुम्हाला मौन राहणार आहे, बसा खाली जागी.
बसा खाली बसा,
आता तुम्ही सर्वांनी हात जोडून संकल्प करायचा आहे बाबाजींसमोर उभे राहायचंय जागेवर.
उभा राहा उभा राहा.
बाबाजींच्या पालखीला विद्यमान बाबाजी यांच्या समोर आपल्याला संकल्प करायचा आहे की बाबाजी आठ दिवस माझ्याकडून जप तप अनुष्ठान जो विधी होईल तो बाबाजींच्या आज्ञेनं मी त्याचं पालन करून मी माझं अनुष्ठान यशस्वी करेल आणि सव्वा लाख जप कमीत कमी करेल. सर्वांनी
विको पुरा बंद कर.
सर्व अनुष्ठानार्थी आता संकल्प करतील. सर्वांनी माझ्या माझा संकल्प करायचा. मी जसं बोलन तसं तुम्हाला बोलायचं. हा, सगळे आता मोठे बोल मोठ्याने बोलायचंय, मनातल्या मनात बोलायचं. सर्वांनी मनातल्या मनात बोला. परमपूज्य जगद्गुरु बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने आणि बाबाजींचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या आशीर्वादानं आणि प्रेरणेनं आज एक ऑक्टोबर पासून तर आठ ऑक्टोबर पर्यंत श्री क्षेत्र कळमडू, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या गावामध्ये बाबाजींची एकशे दहावी जयंती या ठिकाणी सोहळा, ललित पंचमीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यामध्ये आज मला या अनुष्ठान बाल संस्कार अनुष्ठान करण्याची जी संधी मिळालेली आहे माझ्या आई वडिलांच्या पुण्याईनं, आज माझ्यासारख्या वेड्याकडून, मूर्खाकडून, पामराकडून बाबाजी तुम्ही अनुष्ठान माझ्याकडून करून घ्या. आणि जर माझ्याकडून यदा कदाचित काही अनुष्ठान करता करता काही जर चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा, सांभाळून घ्या, अशी विनंती आपल्याला या ठिकाणी बाबाजींना असं सर्वांनी हे करायचं आपल्याला गुरुदेवांपुढे असं नतमस्तक व्हायचंय सर्वांनी. आणि सर्वांना आता बाबाजींनी मौन दिलेलं आहे. आठ ऑक्टोबरला तुमचं मौन सुटणार, लक्षात घ्या. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आनंदाना कमीत कमी रोजच्या दोनशे माळी तुम्हाला काय करायचं आहे बाबाजींच्या नावाचा. ज्यांना अनुग्रह नसल तिने फक्त ओम जनार्दनाय नमः या महामंत्राचा काय करायचा, जप करायचा. आला सर्वांच्या लक्षात? आणि सर्वांच्या ठिकाणी सूचना तुम्हाला आम्ही आता वेळोवेळी देणारच आहे. रोज पहाटे पाच वाजता इथं विधी होणार, तुम्हाला रोज चार वाजताच उठायचंय, लक्षात घ्या. थंड पाण्याने आंघोळ करायची, शौचालयाला गेल्यानंतर त्या ठिकाणी आंघोळ करूनच इकडे यायचंय, लघवीला गेल्यानंतर त्या ठिकाणी हातपाय तोंड गुळणा करूनच इकडे यायचंय.
लक्षात घ्या. आणि म्हणून या अनुष्ठानामध्ये आल्यानंतर आपल्या हातून कुठल्याही प्रकारची कोणी चोरी वगैरे करायची नाही, लक्षात घ्या. काही लागलं तर नागेश्वर महाराजांकडे तुम्ही यायचं, लिहून द्यायचंय, आम्हाला ही वस्तू द्या, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, आम्ही तुम्ही सगळी व्यवस्था ठेवणार आहे. अशा हिशोबाने आपल्याला सर्वांना हा. आणि सोनवणे सर सुद्धा तुमच्या सोबत या ठिकाणी, सोनवणे गुरुजी चाळीसगावचे ते पण या ठिकाणी राहतील. वेळोवेळी त्या सूचना दिल्या जाईल, त्या सूचनाचं तंतोतंत पालन करा. जे जे विद्यार्थी आज अनुष्ठानासाठी बालसंस्कार यासाठी उपस्थित झाले, कारण सर्व कळमूड गावाला तर मी हीच विनंती केली, रात्री पण केली, आजही करतो का शांतिगिरी बाबांचं काय स्वप्न असेल या बालकांकडे पाहिल्यानंतर मातांनो, मी कालही रात्री सांगितलं का जसं छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी ती राष्ट्रमाता जिजामाता किती धन्य होती, का त्या मातेनं तर शिवाजी महाराजांवरती संस्कार केले, म्हणून शिवाजी महाराजांचं नाव आज जगाच्या पाठीवरती साडेतीनशे वर्षे झालं. पण आजही राजांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये कुठेतरी या ठिकाणी कुठेतरी अंगाला कापरा फुटतो, लक्षात घ्या. आणि म्हणून मला जाता जाता एवढंच सांगायचं आहे, आजही पण कळमूड गावामध्ये अनेक विद्यार्थी आहे, मी शाळेवरती पण बैठका घेतल्या. फक्त माझी विनंती असेल का आपल्या मुलांना बाबाजींचं एकच स्वप्न आहे का तुमच्या मुलांना तुम्ही घडवा, संस्कार द्या. या हे वल्ल्या काठ्या लक्षात घ्या, या वल्ल्या काठ्यांना जसं तुम्ही आता वळण लावशाल, माझे पाचच मुद्दे प्रत्येक गावाला असतात का ज्या आई वडिलांना असं वाटत असेल का माझ्या मुलानं मला रोज माझ्या मुलाने काय केलं पाहिजे, माझं डोकं टेकून दर्शन घेतलं पाहिजे, असं ज्या आई बापाला वाटत असेल त्यांनी मुलाला काय करा, या बाबाजींच्या अनुष्ठानाला बसवा. दुसरा प्रश्न, ज्या आई वडिलांना वाटतं का माझा मुलगा मोठ्यापणे खूप मोठा झाला पाहिजे, ऐसा पुत्र देई गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, का तिन्ही लोकांमध्ये माझ्या मुलाला डंका वाजवला पाहिजे, असं ज्या आई बापाला वाटत असेल तिने अनुष्ठानाला आपल्या मुलाला बसवा. आणि तिसरा प्रश्न, ज्या आई बापाला असं वाटत असेल का माझ्या मुलाला मला म्हातारपणामध्ये लाता मारून घराच्या बाहेर काढून नाही दिलं पाहिजे, म्हणून आपल्या मुलांना अनुष्ठानाला बसवा. अनुष्ठान ही काळाची गरज आहे. आणि आज अनुष्ठान करताना फक्त काही लोक घाबरून देतात, पण मी अनुष्ठान करताना फक्त दोनच नियम अनुष्ठानाचे महत्वाचे आहे. जे कोणी मांसाहार करत असेल त्यांनी काय करायचंय, मांसाहार सोडून द्यायचा आणि जीवनामध्ये शाकाहारी बनायचं आहे. हा झाला पहिला नियम. आणि दुसरा नियम महत्वाचा, जे कोणी ड्रिंकिंग करत असेल, दारू पित असेल, त्यांनी दारूची बाटली सोडून द्यायची आहे आणि जीवनामध्ये दुधाची बाटली घ्या. प्रत्येकाचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला या ठिकाणी आजच्या या बाबाजींच्या अनुष्ठानाच्या पर्वकालावर त्या ठिकाणी सांगायचं आहे. आता सर्वांनी खाली बसा. यानंतर शिवा काका आता पुढे या ठिकाणी, हा तुम्ही पण जागेवर. यानंतर शिवा काकांना विनंती करतो का, हा हवेवर पाणी.
लिस्ट बनव, लिस्ट बनव. पालखीचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याचबरोबर आज कलश कुमारिकांचा पण पूजन पार पडलेलं आहे. आणि यानंतर आता पुढील शिवाकाका या ठिकाणी सूत्रसंचालन या ठिकाणी मार्गदर्शन करतील. धन्यवाद.
मौनव्रताचा शुभारंभ आपला पार पडलेला आहे. वेळेचं औचित्य साधून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. कशासाठी बाबाजी या विद्यार्थ्यांना अनुष्ठानाला बसवतात? आता नागेश्वर महाराजांनी आपल्या समोर मांडला मुद्दा. पालखी पूजन पार पडलं, कलश पूजन पार पडलं, संत व्यासपीठावर उपस्थित आहेत. या चारही संतांचं ब्रह्मचार्यांचं पूजनासाठी मी आपली जी कमिटी आहे, बापू, अशोक भाऊ आणि ज्यांनी दोन जणांनी मौन धरलेलं आहे पंधरा तारखेपासून, असे आमचे पिंटू भाऊ आणि त्यांचं काय नाव बाबाजी समोर येतील आणि या संतांचं पूजन करतील. या बापू, या पूजनाला यांचे मला सगळ्यांचे नाव माहित नाही, ते चष्मे आले का? हार वस्त्र श्रीफळ द्यायचंय, तोपर्यंत आपण भजन करू बाबाजींचं. कारण नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे म्हटलेलं आहे. नाम एवढं सोपं आहे का ज्याच्यापासून पापाचा नाश होतो. आणि हेच जगद्गुरु जनार्दन स्वामींनी आपल्याला समोर मांडलेलं आहे की बाबा, आयुष्याचा जर तुला चांगला उपयोग करायचा असेल तर तू तुझ्या जीवनामध्ये काहीतरी सत्संग कर. आणि मग जनार्दन स्वामींनी या बालवयामध्येच मातोश्री म्हाळसा माता पुण्यतिथी आता वेरूळला आणि ओझरला मोठ्या थाटामाटानं संपन्न झाल्या. अनेक माता भगिनी काम धंदा सोडून आठ दिवस आपला घर प्रपंच सोडून ओझरला होत्या, काही वेरूळला होत्या. आणि हे जप तप अनुष्ठान याला व्रत बाबाजींनी आधी स्वतः केलं. सोळा वर्ष खडतर तपश्चर्या एक वाटी दूध आणि एका लवंगावर जगद्गुरु बाबाजींनी केली.
आणि मग ते तुम्हाला सांगण्याचा अधिकार कधी होतो? आपण जर या सोहळ्यामध्ये काहीतरी काम केलं तर दुसऱ्याला आपण म्हणून सांगतो की हे निदान पत्तरवाळी तर उचल, निदान वाढवून तर दे, निदान काहीतरी कर, नको वर्गणी देऊ, पण निदान काहीतरी कर्म तुझ्या हातानं चांगलं कर. कारण लेने को हरिनाम आणि देने को अन्नदान बाबाजी सांगायचे. आणि त्याच बाबाजींच्या परंपरेनुसार उद्याची तुमची म्हातारपणाची काठी म्हणजे हे विद्यार्थी बरं का प्रत्येकाची. शांतिगिरी बाबांचा संदेश आपण जर वाचला असेल तर आपल्या लक्षात येईल का संतांना याची गरज काय आहे. हिंदू धर्म लोप पावलत चाललेला आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून या जगामध्ये काय चालू आहे आपण सगळेजण जाणत आहोत का हिंदू धर्म किती खालच्या स्तराला नेऊन घातलेला आहे. काय आरोप आपल्या या हिंदू धर्मावर अनेक जण करत आहेत. म्हणून संत आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्यम तदा सुजामयम म्हटलंय. ज्या ज्या वेळेस ही ग्लानी येईल त्या त्यावेळेस जनार्दन स्वामींनी अगोदरच सांगितलं की बाबा हे मुलं घडवा, उद्याचा राष्ट्र तुम्हाला जर चांगलं पाहायचं असेल तर हे मुलं जर तुमच्या देखत बिड्या प्यायला लागले, तुमच्या देखत दारू प्यायला लागले तर त्या बापानं त्याला जन्म देऊन काय उपयोगाचा, त्या मातांनी जन्म देऊन काय उपयोगाचा. बाबाई सांगायचे, बाई तू वांज राहिली तरी चालेल पण शूर आणि वीराला जन्म दे, हे जगद्गुरु निष्काम कर्मयोगी बाबाजी आपल्याला सांगायचे. आणि तीच काठी घेऊन तोच झेंडा घेऊन शांतिगिरी बाबा या ठिकाणी जात आहे. अहो या सोहळ्यासाठी अनेक तालुक्यातले लोक तत्पर होते, पण बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांनी विषय मांडला. बाबाजी म्हणे जसे बाबाजी करतील तसं, जिथं बाबाजी बुद्धी देतील तिथं, कारण दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम, तसं कार्य कार्यक्रम पर लिखा है लेने वाले का नाम, देने वाले का नाम म्हटलंय. म्हणून कळमडूकरांनो, तुमच्या गावात तुमच्या सगळ्या गावकऱ्यांनी तुमच्या सगळ्यां मिळून जगद्गुरु बाबाजींच्या चरणी ही भूमी दान केलेली आहे. बरेच गावांना प्रत्येकाने कोणी वैयक्तिक दान दान केलेल्या जमिनी आहेत, परंतु ही जमीन सगळ्यांची आहे, सगळ्या गावाची आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्या गावांना मी अजूनही आव्हान करेल का अजूनही तुमचे जे लहान मुलं असतील, पन्नासचं टार्गेट आपण दिलं होतं, कळमडू मधले किती विद्यार्थी आले उभे राहा बरं, फक्त कळमडू मधले, कळमडू गावातले पन्नासचं टार्गेट आपलं कमीत कमी होतं. बाबाजींनी तर शंभर सांगितले होते, कारण दहा हजार लोकसंख्या आपली कमीत कमी आहे.
जरा टाळी वाजून अभिनंदन करू. हे एकदम लहान बालक आहे बरं का एक, जरा टाळी वाजून त्याचं अभिनंदन करू आपण. बसा खाली. पंचवीस आहे, अजून पंचवीस ची कसर आहे बघा तुमच्या संकल्पाप्रमाणे. बाबाजींचा संकल्प तर तो तुम्ही घेतलाच नाही, पण कमीत कमी पन्नास बसू असा विषय आपला ठरला होता. अजूनही संधी आपल्याला बाबाजींकडून आपण परवानगी घेऊ का? बाबाजी आम्हाला आम्ही विनंती करतो का थोडं काही जरी आमच्याकडून जर चुकलं असेल तर ते आम्हाला माफ करा, पण आम्ही कमीत कमी चार वाजेपर्यंत आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना आणून बसू. का गरज आहे ही? आणि सर्वांनाच त्याची गरज आहे का? का म्हातारपणाची काठी जर तुम्हाला सांभाळायची असेल, त्या म्हातारपणी जर तुम्हाला वैभव बघायचा असेल, तर आज जर तुमच्या मुलांवर संस्कार केले तर ते मुलं तुम्हाला भाकरी घालतील. आता काही काही मुलं विचित्र जन्माला येतात, त्या आईबापाचाही काही दोष असू शकतो, कारण पूर्वजन्मीचाही काहीतरी ठेवा प्रत्येकाचा असेल. आणि अशा या माध्यमातून आपला मौन व्रताचा शुभारंभ पार पडलेला आहे. सगळे पूजन आपले पार पडलेले आहेत. आपण ठरवलेलं आहे कमिटीना, बाबाजी आमच्या सगळ्यांना का आम्ही कोणीच पूजन घेणार नाही. आमच्या कमिटीने एक संकल्प केला का बाबाजी समक्ष पूजन घ्यायचे नाही का हो तात्या, आहे का नाही? पूजन फक्त आलेल्या अतिथींचं पूजन आपण करायचं आहे. पूजन या ठिकाणी उपस्थित अतिथी कजे बाबाजींचे सिक्युरिटी म्हणून अनेक दिवसापासून काम करतात आणि ज्यांचं एक टेक्सटाईलचं दुकान आहे की ज्यांनी शाली उपरणे, तुम्ही बघा दुसऱ्या दुकानात जाऊन, त्यांना कमिटीला आम्ही सांगितलं होतं का तुम्ही बघा ना नफा ना तोटा या मुद्द्यावर काम करणारे आमचे प्रशांतजी बटवल व त्यांचे सहकारी आमचे खकाळे बंधू, या दोघांचंही पूजन या ठिकाणी आमचे अमरसिंग तात्या आणि संजय भाऊ करतील अशी त्यांना विनंती करतो. चौरंग आपले कोण आहेत? चौरंग.
चौरंग तेरा
नवरात्रीचा पर्वकाल आता उद्या अमावस्या आहे, परवापासून शुभारंभ होतो.
रांगोळी तिकडून लाव, रांगोळी.
पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, पाचवी माळ आणि पाचव्या माळीला आपल्या बाबाजींचा जन्मोत्सव सोहळा पुऱ्या महाराष्ट्रातून जेही ज्या ज्या अनुष्ठान ज्या ज्या तालुक्यामध्ये आश्रम आहे त्या त्या ठिकाणी बाबाजींनी त्यांनाही सांगितलेलं आहे, त्या गावातली कमीत कमी तेरा तेरा मुलं त्याही ठिकाणी बसतायत. इथून कार्यक्रम सगळा लाईव्ह चालू आहे, तिकडं ते बघतायत. त्यांच्याही मौनव्रताची काही ठिकाणी शुभारंभ झालेला आहे, त्यांचाही आपण इथून टाळी वाजून अभिनंदन करू का बाबाजींच्या आदेशाचं ज्यांनी ज्यांनी पालन केलं असेल त्यांना धन्यवाद राहील.
शाळा तर ही चालूच राहणार आहे. काही जण पालक सांगतात की नाही बुवा आमच्या मुलाचा अभ्यास, आमच्या मुलाला लई त्याला डॉक्टर डॉक्टर बनवायचं आहे, त्याला इंजिनियर बनवायचं आहे. जरूर बनवायचं आहे आपल्याला, जरूर त्याला शिकवायचं आहे. पण संस्कारमय जीवन जर तो जगला, या संस्कारमध्ये जर त्याच्यावर संस्कार पडले तर तो निश्चितच काहीतरी होईल. नाहीतर आमच्या तालुक्यामध्ये एक मास्तर आणि एक मास्तरीनबाई दोघं जण जोडपं होतं, त्यांना दोन मुलं होते. लक्षात घ्या बरं का, मी गावाचं नाव सांगणार नाही, त्यांचं नाव सांगणार नाही. आणि तुमचे कोणी पाहुणे असतील तर तुम्ही त्याचा ऑब्जेक्शन मला विचारा तुम्ही का कोण आहे असा. आणि ते मास्तर आणि मास्तरीन, आता तुम्हाला माहिती मास्तरला पगार किती, मास्तरणीला किती. गडगंज संपत्ती त्या दोघांकडे झाली, दोघंही रिटायर झाले. एक मुलगा डॉक्टर झाला तो अमेरिकेत, दुसरा मुलगा तो स्वित्झर्लंडला, तो इंजिनियर, I T engineer. आणि दोघंही मुलं बाहेर, दोघांच्याही सुना बाहेर राहिले मास्तर आणि मास्तरीन त्या गावामध्ये. मला का सांगायचंय, संस्कार संस्कार जर नसतील तर व्यर्थ आहे ते जीवन. त्या मुलांवर जर अशा संतांच्या सानिध्यामध्ये जर संस्कार असते तर ते मुलं निदान अंत्यविधीला हजर झाले असते. अहो आई गेली, मास्तरीनबाई गेल्या, वडिलांनी फोन केला, मुलाओ का तुमची आई एक्सपायर झाली, तुम्ही या, आम्ही त्यांना उद्या परवा संध्याकाळपर्यंत ठेवतो. त्यांनी दुसऱ्या पाहुण्याला फोन केला, आम्हाला बिलकुल वेळ नाही, आता आम्हाला विमानाचं तिकीटही मिळणार नाही, काय असेल नसेल ते तुम्ही सगळं उरकून घ्या, आम्ही आयतच येऊ दहाव्याला. म्हणून जनार्दन बाबांनी हे संस्कार मांडण्याचं काम केलेलं आहे. म्हणून कळमडूकरांनो, खानदेशकरांनो, का जनार्दन बाबांना ऐकणं पडी बाबा ऐकणं पडी, आणि आपल्या पोऱ्याले अनुष्ठानाला बसवणं पडी बाबा बसवणं पडी म्हटलं. आणि मग काय फजिती त्या मास्तरची आणि त्या मास्तरणीची, विचार करायचा आहे आपण. आपण त्या जागी असल, आपल्या इथले बऱ्याच जणांचे विद्यार्थी बाहेर आहेत, मुलं बाहेर आहेत, पण संस्कारमय ज्यांच्यावर जीवन आहे त्या आई बापाची दररोज चौकशी केल्यावर राहणार नाही. त्याचं ज्वलंत विदार आहे अशोक पाटील वरका. यांचे दोन्ही मुलं बाहेर आहेत, पण दररोज संध्याकाळी आईला आणि वडिलांना फोन करतात का? का संस्कार. घर इथे दोन मजली बांधून ठेवलेले, मुलांचे घर दोन दोन मजली आहेत. तू म्हणशील पैसा अडका, हा इथंच राहील सडका, तू मेल्यावर तुझ्या बरोबर एक मातीचा मडका म्हटलेला आहे. तू म्हणशील घरदार हे इथंच राहील सार, तू मेल्यावर तुझे घर गावाच्या बाहेर म्हटले. तुकडोजी महाराज सांगतात की बाबा पैसा बरोबर येणार नाही, जमीन जुमला बरोबर येणार नाही, फक्त येईल ते काय, या हाताने दिलेलं दान आणि तुम्ही केलेलं कर्म हेच आपल्या बरोबर येणार आहे. म्हणून संस्कार बाबाजी एवढं जीव तोडून बाबाजी सांगतात हो. कोणी जाऊ द्या बाबाजी जवळ, एकच वाक्य बाबांचं असतं, किती मुलं आहे तुम्हाला? तो म्हणतो दोन आहे, कोणी म्हणतो तीन आहे, कोणी म्हणतो चार आहे. मग काय करायचं, काय करताय मुलं? शाळा शिकता. अहो शाळा तर चालूच आहे, शाळा शिकू नका हा बाबांचा उद्देशच नाही, कारण बाबा ही पोस्ट ग्रॅज्युएट आहे, बाबा काही अशिक्षित नाहीत. बाबांना सुद्धा, शांतिगिरी बाबांना सुद्धा स्वप्न नव्हतं का आम्ही या वेशामध्ये राहू म्हणून, पण करील ते काय नोहे महाराज. इयत्ता दहावीला असताना शांतिगिरी बाबांची दृष्टी जावी आणि जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी म्हणून बाबांचा नंबर लागावा. अनेक जगामध्ये मुलं होते, अनेक बाबाजींबरोबर शिष्य होते, अनेक जणांनी भगव परिधान केलं होतं, पण त्यासाठी जनार्दन स्वामींनी त्या लाखलगाव मधून शांतिगिरी बाबांसारखा एक हिरा एक कार्य चालवण्यासाठी समोर आणलेला आहे. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षापासून भाजी भाकर पोटाला माहित नाही. पैशाला जनार्दन स्वामी जाऊन पस्तीस वर्ष होत आहे, पैशाला स्पर्श नाही. नऊ वर्ष बाबांनी मौन धरलं. मोठे मोठे सोहळे बाबाजींनी पार पाडले. तुमच्या माहितीसाठी, तुमची कसोटी घेण्यासाठी तुम्ही किती हिंदुत्ववादी आहे, किती देवाला मानता म्हणून बाबांना इलेक्शनला भाग घेतला आहे का नाही? तोही खटका तुमच्या डोक्यात घालतोय मी. यांना काही गरज नाहीये, हे कमंडलू घेऊन हिमालयात निघून जाऊ शकत्या, पण जर धर्म टिकवायचा असेल तर हे काय करतात, संत फक्त कसोटी पाहत असतात बघ. यांना काही घेणं देणं नाही त्याचं सांगत. कुठं मान, कुठं अपमान, कुठं काय, बारदानावर बसलेले आहे. साधं वस्त्र अंगावर आहे ते भगवं करून घेतलेलं आहे.
कशाचीच गरज नाही. पण आपल्या मनात काय येतं ते आपल्या मनाला विचारायचं आहे. पण संत हे सदैव लोकांचं कल्याणामध्ये तृप्त असतात. एवढं मोठं अधिष्ठान या ठिकाणी तयार करायचं, तुमच्याच मुलांना अनुष्ठानाला बसवायचं, काय गरज आहे बाबांना? आणि म्हणून भाविकांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. बाबा जो मुहूर्त देतील आपल्याला, आपण विनंती करू बाबांना की बाबा आम्हाला एक मुहूर्त द्या आणि त्या मुहूर्तापर्यंत प्रत्येकानं आपापल्या घरातलं मुलगा आणा, त्याच्याजवळ आपणही इथं थांबा. घरचे शेतीचे कामं चालू राहत असतात. जर सततधार पाऊस चालू असता, मागच्या हप्त्यामध्ये सततधार आठ दिवस पाऊस चालू होता, ही कसोटी असती. मी तुम्हाला म्हणलं होतं, बापू आमच्या अध्यक्ष साहेब यांना म्हणलं होतं, म्हणलं सारखा जर पाऊस चालला तर ते म्हणले लय लोक येतील म्हणे. मग पाऊस जर नाही चालला, पाऊस उघडला सगळे शेतीच्या कामाला जातील. जरूर जा, शेतीचं काम सोडू नका, कारण आता मोसम आहे शेतीचा. ते काम दिवसभर करायचं आहे, पण सत्संगाला संध्याकाळी पुन्हा बाबाजींसमोर आपण यावं, हीच प्रार्थना मी आजच्या पर्वकाला आपल्याला सगळ्याला करील. आणि आपल्या घरातलं एक एक मुलग, माता भगिनींना बी विनंती करेल का दोन चार दिवस शाळेचा विचार करू नका, कारण आता मधी दोन तीन दिवस सुट्ट्याच आहेत. आणि म्हणून आपण त्याचा विचार न करता आपण सरांची विनंती करा का आमच्या मुलावर संस्कार शिबिर आहे आपलं, या मुलांवर संस्कार आपल्याला घडवायचे. हे मुलं अनुष्ठान केल्यानंतर शंभर टक्के मी गॅरंटीवर सांगतो का हे मुलं आई बापाच्या दररोज पाया पडतीलच. हे मुलं दुसऱ्याच्या घरचं पेन वस्तू दुसऱ्या पोराच्या पिशीतलं चोरणार नाहीच शंभर टक्के. आणि असा एक संस्कारमय हा सप्ताह या विद्यार्थ्यांसाठी आपला आहे. म्हणून या ठिकाणी माझी जी काही सेवा आपल्यापर्यंत पोहोचली तिचा उपयोग आपण सर्वांनी करावा. यानंतर कलश गुरु नाही का अनुष्ठानार्थ माळी काढा तुम्ही आता. सर त्यांना माळी जपवायला लावा. आपली माळ कोणाला दिसू नये. अंगावर आपण लुंगी पांघरून घ्यायची आहेत.
अंगठा आणि करंगळीच्या करंगळी त्याच्या वरच्या बोटानं आपल्याला एक मनी एक मंत्र. ज्यांना अजून अनुग्रह नाही त्यांनी काय जपायचंय? एक मंत्र म्हणायला ओम जनार्दनाय नमा, ओम जनार्दनाय नमा, ओम जनार्दनाय नमा, ओम जनार्दनाय नमा. हा महामंत्र आपल्याला आज बाबाजींचा जप करायचा आहे. डोळे बंद करायचे, एकमेकाकडे अजिबात पाहायचं नाही कोणी.
अमरताजा अजय पाटील आता यांच्या गुन्हा कळत
लावून माईक.
बंद बोले
माईक लावून.
करून येतो तो तयारी करून.